आज या ठिकाणी आपण SBI RSETI मार्फत मौजे सोमठाणा येथे चालू असलेल्या शेळीपालन प्रशिक्षणातील एक महत्त्वपूर्ण भाग प्रकल्प भेट. आज या ठिकाणी आपण मौजे कोलंबी येथे माधव गोट फार्म या ठिकाणी आपण प्रकल्प भेटीसाठी आलेलो आहोत. या ठिकाणी या शेळीपालन प्रकल्पाची सुरुवात कशी झाली, त्यांनी सुरुवातीला कुठल्या शेळ्यांची निवड केली, चारा लागवड कशा प्रकारे केली, या सर्व बाबीबद्दल आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी माधव गोट फार्मचे जे ओनर आहेत, मी त्यांना त्यांचे या ठिकाणी शब्दाने स्वागत करतो. त्यांनी आपल्याला इथे येण्याचा संधी दिली आणि इथून सगळ्यांनी आपल्याला जे काही प्रश्न आहेत ते आपण त्यांच्यासोबत चर्चा करून एक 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 प्रश्नांचं निराकरण करू. ज्यांना काही शंका असतील ते आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. त्यासाठी कोणी मध्ये मध्ये बोलणार नाही किंवा वेगवेगळे प्रश्न विचारणार नाही. एका एकाने व्यवस्थित प्रश्न विचारा, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू. चालेल?
नाही नाही, बाहेर सांगा. आता हे गोटा किती बाय किती आहे?
बिटल क्रॉस, आपल्या गावरांना बिटल क्रॉस उस्मानाबादी.
हां हां हां. पिल्ले वेगळी ठेवायची का?
हां, पिल्ले वगैरे इकडे आहेत ना वेगळे साईडला.
परमेश्वर सर, तुम्ही पुढे या, यामध्ये या.
या समोर समोर आहे.
यामध्ये सगळ्यांनी मध्ये येता आलं ते आलं किंवा तिथून थांबून ऐका व्यवस्थित.
गाबण्या शेळ्या सर्व एकाच ठिकाणी.
माधव.
पिल्ल्याचे तुम्ही बाजूला काढता, ते मलमूत्र पडते खाली, तर याच्यामध्ये गिरते का ते?
हां, जे ते मुरुम आहे ना इकडे.
हां हां.
बेड वगैरे नाही, बेडचं सक्सेस नाही सर.
बेड वगैरे का नाही केलं बरं? असं का?
शेळीला कसं, शेळी असं पाय उकरली
जोरात बोला.
हम्म.
शेळी व्यवस्थित असते सगळं.
अच्छा.
बेडचं परत घाण रोजच्या रोज धुणं ते होत नाही ना आपल्याला.
हम्म. चारा कुठला कुठला होते?
आपण हे सोयाबीनचं भुसा, हरभरा, आपले भुईमुगचं काड, गजरा गवत, आपला काळक्याचा कडबा पूर्ण.
हां हां हां. चाऱ्याचं नियोजन तुम्ही कसं केलेलं आहे? थप्पी लावून ठेवलेली आहे का?
हां,
सगळ्या गोष्टी म्हणजे कसं आहे, सगळा चारा तुम्ही मिक्स करून देता का काय?
नाही म्हणजे टाईमनुसार सकाळी गुळी, नंतर गजरा, असं हां, सुका चारा सकाळी देतो नंतर.
हां हां. टाइमनुसार देता का? अच्छा अच्छा. त्याच्यामध्ये दुसरं काही त्या चाऱ्यावर टाकता काही नमक वगैरे असं काही?
नाही, काहीच नाही. नाही नाही, काही नाही.
बरं बरं. साधारण आता ह्या शेळीला एका दिवसामध्ये किती लागेल चारा?
सरासरी एका दिवसामध्ये शेळी ती किती पण खाते, आपल्या आपल्या टाकण्यावर ते.
असं का?
शेळीची अशी जात आहे, तुम्ही किती चारवा ती खात राहते, पाठीमागून खात राहते असं आहे.
4 किलो अच्छा अच्छा.
सुरुवात कधी केली आपण व्यवसायाची?
पण एक 2018ला
2018ला. किती शेळ्यांपासून केली?
स्टार्टिंगला का 15 होते, 15 शेळ्या.
15 शेळी. 15 शेळ्यांसाठी भांडवल किती लागलं आपल्याला?
त्यावेळेस आपल्याला सरासरी 2 लाखाच्या वरती लागलं फक्त शेळ्याला.
2 लाख रुपये.
हां हो, शेडला वगैरे
शेळ्यांसाठी 2 लाख रुपये. त्यानंतर हा शेड जो बनवला, शेडसाठी किती खर्च आला?
त्याला 3.5-4 लाखाच्या जवळपास आलं सर.
4 लाख रुपये. आणि लांबी किती आहे?
हे 80 आहे पूर्ण, 20 बाय 80.
80 बाय 20 बाय 80चा गोठा, 4 लाख रुपये खर्च.
हो.
सुरुवात केल्यानंतर तुम्हाला पहिल्या वर्षीचा अनुभव कसा राहिला शेळी पालनामध्ये?
शर्ट नाही नाही सर, कसं आहे या व्यवसायामध्ये स्टार्टिंगला तुम्हाला आज केला लगेच एक वर्षाला इन्कम भेटत नाही.
फायदा झाला का किंवा असं वाटलं की हां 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 लक्ष द्या सगळ्यांनी.
त्याला 2-3 वर्ष स्ट्रगल करावं लागते. आपण तुमची जशी क्वांटिटी वाढेल तसं तुमचं उत्पन्न वाढते.
हां
हं.
मग 15 शेळ्या मागे 4 लाख उत्पन्न होईल म्हणल्या होईनाच,
हं.
हां हां त्यासाठी तेवढी मेहनत पण पाहिजे.
मेहनत पण लागते ना.
म्हणजे तुम्ही सुरुवात
सुरुवातीला शेळ्या कुठल्या निवडल्या?
आपण शिरोही.
शिरोही.
काय
शेळी आणि बोकड सर्व शिरोहीच निवडले.
हां, शिरोही शिरोही पूर्ण.
आता आपल्याकडे किती जनावर आहेत ते?
आता सरासरी लहान प्लस 50च्या वरती, 50 प्लस आहेत लहान
लहान 50 आहे.
सुरुवात कधी केली?
मोठ्या शेळी,
18.
2018,
मोठ्या शेळी किती आहेत आता आपल्याकडे?
6 वर्ष
आता मोठे शेळी एक 30 एक नग.
30 आहेत. वर्षाकाठी किती होतं साधारण उत्पन्न 30 शेळ्यांमध्ये?
सर, 30 शेळ्या मागे सरासरी कधी पण एक शेळी डॅमेज होऊ शकते.
हो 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 नाही तेच म्हणजे एक सरासरी सांगा.
काही
सरासरी.
सरासरी 2 लाख पकडून चला.
2 लाख रुपये. 30 शेळ्यामागं 2 लाख रुपये सरासरी वार्षिक उत्पन्न. त्याच्यानंतर आपल्याकडे त्या शेळ्यांपासून लेंडी खत निघतं, ते किती निघतं साधारण?
हो, लेंडी खत वर्षाला 10 ट्रॉली निघते.
10 ट्रॉली लेंडी खत, बरोबर. या शेळ्यांपासून आपण दुधाचं उत्पादन घेतो का?
नाही, दुधाचं फक्त पिल्लाला मांस होतं.
नाही, फक्त मांस उत्पादनासाठी पिल्लं. चला, त्याच्यानंतर आपण काय करू आता?
बरं, त्या लेंडी खताचा आपल्या शेतीसाठी फायदा व्हायला ना, बरोबर.
हा, स्वतःच्या शेतीसाठी सुद्धा लेंडी खत.
तिकडलं उत्पन्न डबल वाढाले. रोगराई आहे सर, फक्त त्याला वॅक्सिनेशन लसीकरण वगैरे करावं लागते.
हं.
डिवॉर्मिंग असते त्याला.
हं. म्हणजे ह्याला तुम्ही बंदिस्तच ठेवता का बाहेर पण नेता?
आणि
अर्ध आम्ही 2 तास फिरवता.
2 तास फिरवता, अर्ध बंदिस्त पुन्हा.
हो, म्हणजे टाइम भेटेल तसं आपल्या नियोजनानुसार.
हां, अच्छा.
लसीकरण स्वतः करता?
नाही, लसीकरण डॉक्टर करतो.
डॉक्टरांना बोलवून लसीकरण. त्याच्यानंतर इतर वेळी जे आजार येतात ते अधूनमधून पावसाळ्यामध्ये मावा झाला किंवा काही पोटफुगी झाली, अशा साधारण आजारावर स्वतः ट्रीटमेंट.
ते हो हो, आपण ते स्वतः करतो. हो, स्वतः करतो.
म्हणजे याच्यातलं बऱ्यापैकी ट्रीटमेंट तुम्हाला जमतं.
हो हो,
साधारणपणे तुमच्याकडे आता किती आहेत मला शेळ्या?
50 प्लस आहेत लहान.
50 प्लस आहेत. तर मनुष्यबळ किती लागेल एवढ्या?
आता हे म्हणजे याला एक एक बंदी जर असेल तर 100 प्लस एकटाच माणूस करू शकतो.
हां. अच्छा, 100 प्लस करतो.
फक्त तुमचं चाऱ्याचं नियोजन पाहिजे, सुका चारा तेवढाच पूर्ण नियोजन पाहिजे.
हां. हां. अच्छा.
तुम्हाला काही शंका आहे अजून विचारायचं?
शिवाजीराव या की मध्ये या की.
बाजारात गेल्यानंतर शेळीची योग्य भाव किंमत कशी करावं?
आता आपण ज्यावेळेस त्या व्यवसायात उतरशाल, एखाद्या वर्ष तुम्हाला समजा अनुभव आला, तुम्हाला समजते बा शेळी कशी आहे, त्यानुसार हाईटला, उंचीला, वजन.
हा. नाही ना, त्याचं म्हणजे असं हे बाजारात दलाल काय करतात, असं कमराला बघतात खाटकं.
हो, बघ.
ते आपण बघल्यानंतर त्याचा अंदाजा ओळखू येते का या मासावर?
आपल्याला समजणार ना ते.
हा.
आपण त्याचा व्यवसायातच आहे ना नवीन नवीन.
हा. ते खाटकं लोक काय करतात, कंबर दाबून बघतात.
हो.